रामकृष्ण हरी. सर्व रसिक जनांना माझा सप्रेम नमस्कार आहे. आज आपण राग मालकंस या रागातील अभंग घेणार आहोत. अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा. वारकरी संप्रदायामध्ये फार प्रेमानं श्रद्धेनं हा अभंग गातात. जगद्गुरु तुकाराम महाराजांचं जीवन म्हणजे संपूर्ण विठ्ठलमय जीवन होतं काय, आणि असा गोड अभंग आहे. त्याचा राग परिचय थोडासा द्यावासा वाटतो की मालकंस रागामध्ये गंधार, निषाद आणि दैवत हे तीन स्वर कोमल असून रिषभ आणि पंचम म्हणजे रे आणि प स्वर वर्ज्य आहेत. वादी स्वर मध्यम म्हणजे म आहे आणि संवादी स्वर षडज म्हणजे सा आहे. या रागाची प्रकृती गंभीर आहे आणि न्यासस्वर म्हणजे थोडासा थांबा आपण म्हणतो ते स्वर जे आहेत ते षडज आहे, गंधार आहे, मध्यम आहे आणि दैवत आहे. तर याचा आरोह अवरोह कसा आहे ते आपण नेहमीप्रमाणे पाहूया. सा नी सा ग म ध नी सा सा नी ध म ग म ग सा. पुन्हा एकदा नी सा ग म ध नी सा सा नी ध म ग म ग सा. पकड पाहूया. ध नी सा म ग म ग सा. पुन्हा एकदा ध नी सा म ग म ग सा.
मालकंस राग याच्यामध्ये मिंड जास्त आलेली आहे काय आणि वादी स्वर मध्यम आहे. मिंड शिवाय हा राग उठून येत नाही, दिसून येत नाही. काय तर मिंड म्हणजे कसं, इंद्रधनुष्य जसं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातो किंवा एक स्वर दुसऱ्या स्वराकडे असा घसरत जातो, तिला मिंड असं म्हटलेलं आहे. तर पहा मिंड कशी आहे. सा ग म ग म ग सा सा ग ग ग म ग, म्हणजे म वरून ग वर येताना किंवा ग म ध म ध वरून म वर येताना मिंड घेतली मी. ग म ध म ग म घ सा. अशा प्रकारे थोडासा विस्तार पाहूया. काय सा नी द ध नी द सा ध नी सा म ग ग म ग म ध ग म नी द ध नी ध म ग म ग सा. वाद म्हणजे वादी स्वर सारखा सारखा येतो त्याला वादी म्हणायचं. सा ग म मध्यम, सा ग म ध म ग म ध नी ध म मध्यम, सा ग म ध नी द सा सा नी ध म ग म घ सा. असा हा छानसा राग आहे. आपण प्रत्यक्ष या ठिकाणी मी गाण्याचा प्रयत्न करतो. अनेक जणांनी हा अभंग गायलेला आहे आणि त्यांच्या त्यांच्या शैलीने त्यांनी गायलेला आहे. मी माझ्या शैलीने प्रयत्न करतो, पाहूया कसा आहे तो. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारावा विठ्ठल तोंडी उच्चारावा विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल अवघा भांडवल. विठ्ठल बोला विठ्ठल विठ्ठल बोला विठ्ठल विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल अवघा भांडवल. विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल नाद विठ्ठल भेद आ आ आ आ विठ्ठल नाद विठ्ठल नाद विठ्ठल नाद विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल विठ्ठल छंद विठ्ठल विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल अवघा भांडवल. विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा आ आ आ आ आ विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा गम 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 म गम म ग मद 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 द मद द मन नि सा मद नि ध सा मद नि ध सा विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा दुःखा विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा धनी सा धनी सा धनी सा नि ध म ग म ग सा ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा धनी सा धनी सा धनी सा नि ध म ग म ग ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा धनी सा धनी सा धनी सा नि ध म ग म ग ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी सा ग म धनी. विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा तुकया मुखी विठ्ठल तुकया मुखी विठ्ठल तुकया मुखी विठ्ठल विठ्ठल अवघे भांडवल विठ्ठल अवघे भांडवल विठ्ठल अवघे भांडवल. विठ्ठल बोला विठ्ठल सा ग म म म म Vitthal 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 Vitthal. आ आ अशा प्रकारे या ठिकाणी मी गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं नोटेशन या ठिकाणी मी म्हणून दाखवत आहे. विठ्ठल टाळ सा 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 नि ध नि ध म विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी ग सा ग म म विठ्ठल दिंडी विठ्ठल टाळ सा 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 नि ध नि ध म विठ्ठल दिंडी म ग सा ग म म. ओके. विठ्ठल तोंडी सा ग म ध ध म ग विठ्ठल तोंडी उच्चारा मग सा नि सा सा उच्चारा विठ्ठल तोंडी उच्चारावा विठ्ठल तोंडी सा ग म ध ध म ग म ग सा ग म ध नि सा विठ्ठल तोंडी उच्चारावा विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी वरच्या प्रमाणेच खालचं आहे. आता तिसरं कडवं बघू आपण, सोपं आहे तेही. विठ्ठल नाद मनी धनी निद विठ्ठल नाद विठ्ठल भेद धनी सा नि सा नि the. Description बॉक्समध्ये नोटेशन दिलेलं आहे, त्याचाही वापर पहा. पुन्हा एकदा विठ्ठल नाद मनी धनी निद विठ्ठल भेद धनी सा नि सा नि the. Okay. सा वि विठ्ठल छंद सा ग सा ग ग सा वि विठ्ठल विठ्ठल सा म ग सा नि the Vitthal सुखा धनी सा नि सा सा विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा सा सा ग सा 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 ग सा नि सा नि the सा ग सा नि सा नि the Vitthal दुःखा तुकया मुखी धनी सा ग ग ग तुकया मुखी विठ्ठल सा ग म ग सा नि the Vitthal अवघे भांडवल. अशा प्रकारे गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं वर्णन व्यवस्थित दिलेलं आहे, तुम्ही सुद्धा त्याप्रमाणे प्रयत्न करावा. या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.